जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA hearing संदर्भात जे काही महत्त्वाची अपडेट आहे तर ती अपडेट म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही 24 तारीख सध्या देण्यात आली होती ह्या चालू महिन्याची, तर 24 तारखेवरनं सध्या बघा महत्त्वाचं या ठिकाणी रिवाईज झाली आहे आणि जी सुनावणी आहे तर ती परवाच्या दिवसाला म्हणजे बघा 18 तारखेला सध्या होणार आहे. तर 18 तारखेला नेमकी सुनावणी या ठिकाणी कधी होणार किंवा किती वाजता होणार, त्यानंतर जो काही आपला PESA भरती संदर्भात जो काही केस आहे तर तो केस नेमका किती नंबरवर आहे त्या संदर्भात बघा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला माहिती आहे की PESA जी काही केस आहे तर ती केस आपल्याला रजिस्टर झाली आहे. तर ती रजिस्टर होऊन सध्या जे काही 10 ते 11 महिन्याचा या ठिकाणी कालावधी सध्या लोटला आहे, जवळपास 1 वर्ष म्हणा तर 1 वर्ष सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस सध्या प्रलंबित आहे आणि ह्या केसवर सध्या आपल्याला माहिती आहे की जे काही डेट आहे तर त्या डेटवर डेट सध्या आपल्याला जी काही सुनावणी संदर्भात बघा मिळत आलेले आहे आणि त्या अनुषंगाने आता देखील जी काही डेट होती तर ती डेट म्हणजे 18 तारीख सध्या बघा मिळाली आहे. तर आपल्याला महत्त्वाचं आहे की जी काही 18 तारीख आहे तर त्या 18 तारखेला नेमकी सुनावणी ह्या ठिकाणी कोणत्या टायमाला होऊ शकते किंवा कोणत्या वेळेला त्या ठिकाणी सुनावणी होऊ शकते. तर इथं बघा आता हा जो काही महत्त्वाचा रिपोर्ट होता तर हा रिपोर्ट कधीचा आहे, तर हा जो रिपोर्ट होता तर तो हा मागची जी काही सुनावणी होती तर ती मागची सुनावणी म्हणजे 4 तारखेला जी डेट सध्या बघा देण्यात आली होती, लिस्ट झालेली होती डेट, तर 4 तारखेला कोर्ट नंबर 1मध्ये बघा आयटम नंबर 4वरती आपला जो काही PESA संदर्भात जो केस आहे तर त्याची 4 नंबरवरती सध्या सुनावणी होणार होती. पण ह्या ठिकाणी महत्त्वाचं जी सुनावणी आहे तर ती सुनावणी सध्या 4 तारखेला होऊ शकली नाही. त्यानंतर आपल्याला पुढील जी काही डेट होती तर ती डेट ह्या ठिकाणी बघा 12 तारखेला सध्या देण्यात आली होती, म्हणजे ह्या चालू महिन्याच्या 12 तारखेला सध्या डेट देण्यात आली आणि 12 तारखेला देखील इथं जी काही सुनावणी आहे तर ती कोर्ट नंबर 1मध्ये असणार आहे, कारण जे काही प्रमुख जे मुख्य बेंच आहे माननीय 3 जजांचं तर ते सध्या कोर्ट नंबर 1मध्ये असतं आणि इथं जे काही आयटम नंबर होता तर तो PESA केसच्या 2 नंबरवरती होता. जसं आपण इथे मागे जे बघितलं तर मागे इथं जे काही 4 तारखेला आयटम नंबर किती होता तर 4 होता, म्हणजे 4 नंबरवरती सध्या PESA भरतीची सुनावणी ठेवण्यात आली होती 4 तारखेला. त्यानंतर नवीन डेटला म्हणजे इथे 12 तारखेला 2 नंबरवरती सध्या जो काही आयटम नंबर आहे म्हणजे PESA सुनावणी संदर्भात 2 नंबरवरती सुनावणी इथं ठेवण्यात आली होती. त्यानंतर पुढे जे काही सुनावणी आहे तर त्या सुनावणी या ठिकाणी झाल्या नाही आणि महत्त्वाचं जे काही सुनावणी होणार होती तर त्या संदर्भात इथे बघा महत्त्वाचं जे काही ऑर्डर होती तर ती ऑर्डर देखील रिलीज झाली होती, पण काही कारणास्तव महत्त्वाचं 12 तारखेला देखील सध्या सुनावणी होऊ शकली नाही. मग 12 तारखेला आपल्याला जी काही डेट पुढील डेट मिळाली होती तर ती 24 डेट मिळाली होती.
पण ह्याच अनुषंगाने महत्त्वाचं त्या ठिकाणी एक नवीन बघा I application सध्या दाखल झालं होतं आणि त्या आय ॲप्लिकेशननुसार पुढील जी काही सुनावणी आहे तर ती सध्या बघा डेट रिवाईज झाली आणि ती डेट रिवाईज होऊन इथं तुम्हाला दिसत आहे की जी काही डेट आहे तर ती सांगितल्याप्रमाणे 18/9/2024 ही जी काही कम्प्युटर जनरेट डेट आहे तर ती बघा 18/9/2024 ही डेट महत्त्वाची इथे आपल्याला मिळाली होती. तर आजच्या जे काही डेटनुसार आज आहे जी डेट आहे तर आजची बघा 16 तारीख आहे, तर आपल्याला 2 दिवसामध्ये ह्या सुनावणी संदर्भात महत्त्वाचं डेट मिळाली आहे आणि ती आपल्यासाठी बघा चांगली आणि गुड न्यूज आपल्याला म्हणता येईल. पण ही जी काही डेटमध्ये बघा 18 तारखेला नेमकी सुनावणी कधी असणार आहे आणि ही जी सुनावणी आहे तर ही सुनावणी सध्या जो काही नंबर आहे तर तो नंबर कितवा असणार आहे तर त्या संदर्भात बघा पुढे तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा हे माननीय सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचं जे काही ऑनलाईन जे सध्या बघा आपण बघितलं होतं तर त्याच्या संदर्भात हा स्क्रीनशॉट आहे. तर जी डेट आहे या ठिकाणी बघा आपल्याला 18 तारीख सध्या PESA सुनावणीची मिळाली आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही चीफ जस्टिस या ठिकाणी असणार आहे त्याच्यामध्ये हॉनरेबल चीफ जस्टिस स्वतः, त्यानंतर बघा honourable chief justice JB Pardiwala साहेब, त्यानंतर honourable mister justice Manoj Mishra साहेब. तर हे 3 जजेस या ठिकाणी बघा मुख्य जजेस आहे आणि हे जे या ठिकाणी PESA जी काही सुनावणी होणार आहे तर त्याच्यामध्ये सध्या असणार आहे. आता सुनावणी जो जो टायमिंग आहे तर तो बघा 10:30 वाजता सध्या स्टार्ट होणार आहे. म्हणजे 18 तारखेला जी सुनावणी सध्या स्टार्ट होईल तर तो ऑफिस जो टाईम आहे तर तो 10:30 वाजता असणार आहे. मग सध्या जी PESA केस संदर्भात ह्या ठिकाणी बघा जी सुनावणी होणार आहे तर त्या सुनावणी संदर्भात इथं SLP number आहे आणि हो जो काही 18 नंबर आहे तर हा 18 नंबर म्हणजे आपली जी काही सुनावणी असणार आहे तर त्या सुनावणी संदर्भात सिरियल नंबर आहे आणि सुनावणी एकंदरीत बघा 18 नंबरवर सध्या असणार आहे. तर ह्या संदर्भात इथं अजून एक सध्या बघा तुम्हाला जे काही स्क्रीनशॉट आहे सध्या वेबसाईटचा लाईव्ह तर तो आताच्या वेळेला सध्या घेतला आहे बघा 6:20 आजच्या दिवसाला. तर ह्या ठिकाणी जे काही केस डिटेल्स आहेत तर ती तुम्हाला दिसत आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात केस डिटेल्स आपल्याला जो काही आहे तर तो संपूर्ण दिसत आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही प्रेझेंट आणि ही बघा लास्ट जे काही लिस्टेड ऑन आहे तर 18 तारीख इथे सध्या देण्यात आली आहे आणि 18 तारखेला या ठिकाणी जो CL number आहे तर तो बघा 18 इथं आपल्याला दिसत आहे. म्हणजे जी काही सुनावणी असणार आहे तर ती 18 जे काही नंबरवरती सध्या ठेवण्यात आली आहे आणि एकंदरीत आता 18 नंबरवर जर सुनावणी असेल तर ह्याच्यामध्ये आता जो काही दिवसभरामध्ये सध्या शेड्यूल असेल केस सुनावणी संदर्भात बेंचनं मुख्य बेंचच्या समोर आणि महत्त्वाचं जे काही कोर्ट नंबर 1मध्ये तर 18 नंबर नेमकं ह्या ठिकाणी बघा कोणत्या वेळेला येतं तर जेव्हा सुनावणी सुरुवात होईल तेव्हाच आपल्याला माहिती पडेल. कारण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही सुनावण्या आहे तर त्या सुनावण्या बघा मोठ्या मोठ्या असतात आणि सुनावण्या जवळपास ज्या काही पूर्ण दिवसभर सध्या एक एक दोन दोन सुनावणी चालत असते. आता इथं जो काही 18 नंबरवरती सध्या सिरियल नंबर आलेला आहे, तर आता बघू नेमकं ह्या जी डेट देण्यात आली आहे 18 तारखेला, तर 18 तारखेला नेमकी सुनावणी किती वाजता या ठिकाणी होऊ शकते, तर त्या संदर्भात आपण तुम्हाला त्या वेळेला देखील अपडेट देऊ. पण इथं जे सांगायचं होतं की सध्या 18 तारखेला 18व्या ह्या ठिकाणी जो काही घटक आहे सिरियल नंबर तर तो देण्यात आला आहे. आणि जे काही बाकीचे सध्या बघा डेट होत्या तर त्या डेटमध्ये ज्या सुनावण्या होत्या तर त्या सध्या बघा आपल्या प्रायोरिटीने इथे वरतीच होत्या. आता इथे जी 12 तारखेला होती तर आयटम नंबर 2 होता. इथं बघा आयटम नंबर 2 12 तारखेला सध्या देण्यात आली होती. त्यानंतर 4 तारखेला आपण इथे बघू शकतो, तर 4 तारखेला काय होती तर आयटम नंबर 4 होतं. म्हणजे जवळपास ज्या काही सुनावणी आहे तर त्या सुनावणी या ठिकाणी मागे पुढे देखील होऊ शकतात. पण सध्या आता त्या ठिकाणी जी काही नंबरिंग आहे तर ती नंबरिंगवरती कोणत्या प्रकारच्या तिथे सुनावणी आहे ते देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या तरी PESA hearing संदर्भात 18 तारखेला 18व्या जो काही सिरियल नंबर देण्यात आला आहे तर त्या सिरियल नंबरला सुनावणी ही असणार आहे. तर हे आपण लाईव्ह देखील बघू शकतो. त्या संदर्भात आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करू, तेथे जाऊन तुम्ही लाईव्ह देखील सुनावणी बघू शकता. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल अवश्य जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला ज्या लिंक असेल महत्त्वाच्या तर तुम्ही फ्रीमध्ये त्या ठिकाणी लाईव्ह जे काही असेल तर ते बघू शकता. तर जशी अजून अपडेट येईल तशी सध्या तुम्हाला अपडेट देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही अपडेट असेल ते आम्ही वेळोवेळी देत राहू. तर आशा करूया या ठिकाणी जे काही डेटवर डेट सध्या मिळत आले आहे तर सध्या 18 तारखेला तरी ह्या PESA भरती संदर्भात जो काही मार्ग असेल तर तो मोकळा व्हावा, ही जे ह्या ठिकाणी एक अपेक्षा आपण करूया. तर बघू आता नेमकं 2 दिवसानंतर ह्याच्यामध्ये काही होतं चेंजेस किंवा कशा पद्धतीने होतं तर ते तुम्हाला वेळोवेळी आम्ही माहिती देऊ. तर सध्या तरी 18 तारीख या ठिकाणी मिळालेली आहे. तर ही 18 तारीख सध्या कोणत्याही प्रकारची चेंजेस आपल्याला वेबसाईटवर दिसत नाही. तर आशा करूया, प्रे करूया 18 तारखेला तरी ह्या PESA जो काही भरतीवरचा महत्त्वाचा जो काही मार्ग आहे तर तो मोकळा व्हावा, हेच आपण इथं एक म्हणू शकतो. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.